दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान झालेल्या लोकल अपघातात मृत पावलेल्यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृत पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली. स्थानिक प्रशासन समन्वय साधत असून ही घटना नेमकी कशामुळे घडली याची चौकशी रेल्वे विभागानं सुरू केली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंब्रा स्थानकाजवळ आज सकाळी झालेला भयंकर अपघात ही दुःखदायक घटना आहे असं उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी म्हटलं. जखमींवर तातडीनं उपचार करण्याचे निर्देश ठाणे आणि कळवा इथल्या रुग्णालयांना दिले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
ही जी काही घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. नाही, या बाबतीमध्ये बघा, आता अपघात झालेला आहे, त्याची रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून उच्चस्तरीय चौकशी होईल आणि त्यातून जे काही सत्य आहे किंवा जे काही कोणाचा दोष असेल तर तो समोर येईल.
उपनगरीय लोकलमधून पडून प्रवाशांचा झालेला मृत्यू दुर्दैवी असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. रेल्वे प्रवाशांच्या मृत्यूनं उपनगरीय रेल्वेवरील गर्दी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या मुद्द्याकडे अधिक गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. उपनगरीय रेल्वे सेवा अधिक प्रभावी आणि सुरक्षित करण्यासाठी रेल्वे प्रशासन लवकरात लवकर ठोस पावलं उचलेल असा विश्वास Ajit Pawar यांनी व्यक्त केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.